Rahaupdatenews.
माजी पालकमंत्री यांनी पत्रकारांशी साधला संवाद.
आव्हाडांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी मतदानाच्या
त्यांना हा आरोप शिवाय दुसरा विषय काय राहिला?
जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार व जळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव इथं पत्रकार यांच्याशी साधलेला संवाद.
मग आव्हाड कसं काय निवडून आले, कसं काय निवडून आले हे बाकीचे? आदित्य ठाकरे कसं काय एक हजार मतांनी निवडून आले? अहो ते निवडून आले तिथे येऊन चांगलं चाललं, तिथे पडले नाही चाललं.
बघा काय म्हणाले गुलाबराव पाटील.
मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं. हे कोणते गणित आहेत मला समजत नाही.
ब्युरो रिपोर्ट, मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
हो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित राहणार आहे. मात्र खरा प्रश्न भाऊ अजून पण आहे की मुख्यमंत्री कोण होणार आहे, हा प्रश्न अजून पण.
हे बघा, हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे. शेवटी ज्यावेळेस शिंदे साहेबांचा विषय आला त्यावेळेस शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही. मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
ते नाराज असल्याची चर्चा आहे.
हे बघा, बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदे साहेब. हा माणूस हा वेगळा रसायन आहे, त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधीच शब्द नाही. त्यांनी फार खडतर प्रवास याच्यापूर्वी केलेले आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही.
हो, इतका
भाऊ, गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते भाजप आपल्याला देणार नाही शिंदे गटाला, आणि हेच दोघं खातं आपल्याला माहीत पाहिजे, त्याच्यामुळेच नाही पुढे लांबल्याची चर्चा आहे.
हे बघा, खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना. खातं मागणं हे मागणं हे काम आहे. शेवटी तिघं जण आहे, त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल. मग मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे? मागितलं, मागितल्यानंतर निर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं स- तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतरही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेतात जाणं पसंत करतायत, हे कितपत योग्य आहे?
जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे? त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे.
इतके दिवस झाले.
आदित्य ठाकरे पण म्हणतायत भाऊ की आदित्य ठाकरे म्हणतायत की अशी पौर्णिमा अमावस्या कोणती शेती असते, अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
आदित्य ठाकरे सोन्याचे चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे, त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे. आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना, नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत? दिवाकर राव ते कुठे आहेत विचारा त्यांना. लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा. वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा. अहो हे सगळे विसरले आहेत. त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे, त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखा एक दगड घेऊन आले, त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या महालाचा.
तुमचा खूप संताप आहे संजय राऊतांना.
हो, पाच सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन, दोन दोन दिवस इथे बसला ते, साधं वाचू शकला नाही एक माणूस. त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं, नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत
कोण आहेत ते?
हां,
बहुमत मिळूनही लोक राजभवन
कोण आहेत ते?
बघा ना, आगे आगे होता है क्या देखिए आप.
हो, उद्धव ठाकरे म्हणतायत बहुमत मिळूनही लोक राजभवनावर जाण्याऐवजी अमावस्येला गावी जातात, असा एक टोला लगावलाय त्यांनी.
अमावस्या किती पवित्र असते तुम्हाला माहीत नाही आहे. अमावस्येच्याच दिवशी वाहनं घेतात लोक, दिवाळीसुद्धा अमावस्याला येते. हां, तदेव लग्नम सुदिनम तदेव ब्राह्मण म्हणतो, जो दिवस असतो तो सुदिन असतो, त्यामुळे त्यांना अमावस्या कळणार नाही. त्या चोर चोरी करणारा सुद्धा अमावस्याला चोरी करतो.
एवढं बहुमत मिळून.
जितेंद्र आव्हाड यांनी भाऊ जितेंद्र आव्हाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.